नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Radhanagari आणि करवीर तालुक्यातील ऊस उत्पादकांचा आर्थिक स्रोत असणाऱ्या भोगावती सहकारी साखर कारखान्याशी संलग्न असणाऱ्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. कारखान्याची आर्थिक परिस्थिती पाहता शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध करून ही शिक्षण संस्था वाचवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. या दृष्टीनं शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध करण्यासंदर्भात आज सर्वपक्षीय नेत्यांची प्राथमिक बैठक भोगावती येथे झाली. यामध्ये सर्व गटांना संधी द्यावी असा विचार होऊन संस्था वाचवण्यासाठी पुढे येऊया असा सूर निघाला. पण जर पाठीमागे वळून पाहिलं तर आणि तशीच परिस्थिती पुन्हा निर्माण झाली तर मात्र निवडणूक अटळ असल्याचं चित्र समोर आलंय. भोगावती साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि या बैठकीचे निमंत्रक शिवाजीराव पाटील यांनी प्रास्ताविक केलं आणि त्यामध्ये शिक्षण संस्थेची निवडणूक बिनविरोध करून पोट नियमामध्ये बदल करून संस्थेची प्रगती करूया आणि त्याचा विकास करूया अशाबद्दलचा प्रयत्न करूया अशी विनंती केली. उपस्थितांनी यावर होकार दाखवला असला तरी देखील पुढील निवडणूक कार्यक्रमामध्ये सर्वांनी हातात हात घालून जावे लागेल, अन्यथा इतिहासाची पुनरावृत्ती होऊ शकते अशी माहिती उपस्थित ज्येष्ठांनी दिली. यावेळी गोकुळचे माजी संचालक PD Dhundare म्हणाले, या अगोदर आली तशी कसलीही अडचण भविष्यात येऊ नये यासाठी पोट नियमामध्ये बदल करावा लागेल. तसेच कारखान्याकडून प्रतिवर्षी थोडाफार निधी देऊन या संस्थेला ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी प्रयत्न देखील करायला हवेत. BK Dongale म्हणाले, शिक्षण संस्था मजबूत असेल तरच परिसराचा विकास झपाट्याने होतोय, यासाठी सर्वांनी एक पाय मागे घेऊन बिनविरोध करूया अशी विनंती केली. सदाशिवराव चरापले यांनी देखील प्रत्येक गटाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन एकमुखी निर्णय घ्यावा अशी सूचना केली. प्राध्यापक चांदर पाटील यांनी नगाला नग नको तर गुणवत्ता असलेले लोक निवडा, अन्यथा असं होत नसेल तर मग लोकशाही मार्गाने निवडणुकीला सामोरं जावे अशी सूचना केली. बिनविरोधला धैर्यशील पाटील यांनी देखील पाठिंबा जाहीर केला. यावेळी झालेल्या साधक बाधक चर्चेत KB Patil, Janardan Patil, प्राध्यापक शहाजी कांबळे, विठ्ठल महाडेश्वर, बाबासाहेब देवकर, शिवाजीराव पाटील तारळेकर, प्राध्यापक सुनील खराडे, विश्वनाथ पाटील येवडेकर यांनी चर्चेत सहभाग घेतला. या बैठकीला शेका पक्षाचे क्रांतिसिंह पवार पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हिंदूराव चौगले, MR Patil, जनता दलाचे वसंतराव पाटील, अभिषेक डोंगळे, विजय पाटील, संग्राम पाटील गुडाळकर आणि भोगावती साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होतं. उपाध्यक्ष राजाराम कवडे यांनी या बैठकीचे आभार मानले. झालेल्या या बैठकीत अनेकांनी इतिहासात डोकावण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे कितीही खणलं तरी चुकाच बाहेर पडणार आणि त्यामुळे इतिहासाची पुनरावृत्ती नको यासाठी भविष्याकडे पाहूया आणि शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध करूया असा सूरही आळवला गेला. झालेल्या या बैठकीत बिनविरोधवर एकमत होत आलं असलं तरी देखील अर्ज माघारीच्या अंतिम दिवशीच यावर शिक्कामोर्तब होईल असं वाटतंय आणि तसेच बिनविरोधसाठी आणखीन एक दोन बैठका होतील आणि त्यानंतरच निवडणूक होणार की नाही यावरचं चित्र स्पष्ट होईल असं दिसतंय. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसंदर्भातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी आता लागलीच या K न्यूजला सबस्क्राईब करा.